वैवाहिक जीवनही पाहिजे तेवढं चांगलं नाही आणि इकडे तुमच्या माहेरी सुद्धा तुम्हाला कोणाचा आधार नाही. बट येथे जे काही करतं ते परमेश्वरच करतं. एकदा जर परमेश्वराच्या मनात आलं तर क्षणात ते तुम्हाला करोडपती बनू शकतं, क्षणात ते तुम्हाला राजाचा रंक बनू शकतं, रंकाचा राजा बनू शकतो. तर मध्ये जीव जाणे इतपत सुद्धा काहींच्या घरामध्ये सिच्युएशन निर्माण झालेली आहे, प्राणघातक हल्ले झालेले आहेत. सो असे मला आलेले आहेत अनुभव. सो तुम्हालाही येथे डिवाइन गाईड करत आहे. हाय, हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. I hope सर्वांना दिवाळी खूप छान गेली आहे आणि जातही आहे, कारण की आज आहे भाऊबीज. तर आज आपण जे काही संदेश आहे ते हनुमानजींकडून घेणार आहोत, कारण की आपल्याला माहिती आहे आपण त्यांना आपल्या भावाच्या रूपामध्ये सुद्धा आपण त्यांची पूजा करतो, कारण की ते आपले रक्षण करतात. जे जे आपले कोणी रक्षण करतात ते सर्वजण आपले भाऊ आहेत. तर येथे नक्कीच आज जी काही एनर्जी मला जाणवली, पीक झाली आहे, ती हनुमानजींचीच झाली आहे. कारण की ह्या जगातील नाते खोटे असू शकतात, ह्या जगातील रक्ताचे नाते सुद्धा खोटे असू शकतात, परंतु जे नातं आपलं आणि हनुमानजींसोबत आहे, हनुमान बाबांसोबत आहे, ते कधीही खोटं नसणार आहे, कारण की ते नेहमी आपल्याला प्रोटेक्ट करतात, ते नेहमी आपलं रक्षण करतात. सो आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जरी ह्या जगातील नाते आपल्याला दुखावत असतील, आपल्याला त्रास देत असतील, आपल्याला कुठेतरी ट्रिगर करत असतील, आपल्या भावनांना ते कधी समजून घेत नसतील, परंतु हनुमानजी नेहमीच आपल्याला समजून घेतात, कारण की ते ह्या कलियुगामध्ये जागृत आहेत. सर्वांना माहिती आहे हनुमानजी ह्या कलियुगामध्ये जागरूक आहेत. I know तुम्हाला थोडासा डिस्टर्ब होणार आहे आवाजाचा, बट आता घरामध्ये सुद्धा खूप जास्त वर्दळ आहे आणि मला कुठेच जागा मिळाली नाही. सो मी ते गॅलरीत येऊन वेळ काढलेला आहे. सो समजून घ्या. Let's see आपल्याला हनुमानजी काही संदेश देऊ इच्छित आहे. तोपर्यंत तुम्ही जय हनुमान म्हणून सुद्धा टाईप करायचं आहे. तसेच तुम्हाला दिवाळी कशी गेली हे सुद्धा तुम्हाला कमेंट करून मला सांगायचं आहे, तुमच्या ताईला सांगायचं आहे. Let's see. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel spirit guides, divine energies, please guide me in this reading. Archangel Michael, please guide me. Hanuman Baba, please guide me and protect me in this reading. Let's see आपल्याला त्यांच्याकडून काय संदेश मिळत आहेत. Let's see. तोपर्यंत तुम्ही थोडंसं मेडिटेट करा तुमच्या प्रश्नांवरती. Okay, first card is a lovers card. Maybe असू शकतं जे काही घटना घडल्या त्या तुमच्यासाठी पॉझिटिव्ह होत्या, सकारात्मक होत्या. तुमच्या जीवनामध्ये आत्ता जे काही घडत आहे मे बी असू शकतं करंट सिच्युएशन एवढी पॉझिटिव्ह नाही आहे, नकारात्मक स्थितींमधून तुम्ही जात आहात. कारण की ही दिवाळी जी होती ना आत्ताची, ती खूप जास्त नकारात्मक ऊर्जांनाच घेऊन आलेली होती. कारण की जसे जसे मी इतर लोकांचे अनुभव ऐकत आहे किंवा जसं जसं कलेक्टिव्हची एनर्जी जाणवत आहे, ह्या दिवाळीच्या आधी किंवा दिवाळीच्या नंतर बऱ्याचशी जी काही एनर्जी होती ती खूप जास्त निगेटिव्ह होती, नकारात्मक होती. ही दिवाळी अमावस्या जी होती ती हा जो न्यूमून जो होता तो एवढा काही पॉझिटिव्ह नव्हता. बऱ्याच लोकांना घरातूनच ट्रिगर मिळालेले आहेत, घरातूनच त्यांना असं काही ऐकायला आलेलं आहे जे त्यांनी कधीही ऐकलं नाही. घरातच अशी काही परिस्थिती उद्भवली होती जी त्यांनी कधी पाहिली नाही. घरातीलच लोक मे बी असू शकतं, तुमचे हजबंड असतील, येथे दिसून येत आहे खूप जास्त नेगेटिव्हिटीकडे गेलेले होते. फॅमिली जे मॅटर होते ते वाढलेले होते, वादविवाद जे होते ते वाढलेले होते. ही दिवाळी जी होती ती नकारात्मक शक्ती यांना घेऊन आलेली होती, कारण की आपल्याला माहिती आहे अमावस्या होती अँड अमावस्येला अनेक नकारात्मक ऊर्जांचा प्रभाव वाढतो. आणि येथे तुमच्या लव्ह लाईफमध्ये येथे दिसून येत आहे काही नकारात्मक ऊर्जांनी प्रवेश केलेला होता. तुमच्या वैवाहिक नात्यामध्ये सुद्धा असू शकतो काही नकारात्मक ऊर्जेंनी प्रवेश केला होता. त्यामुळे घरातील स्थिती जी होती वादविवादाची होती, नकारात्मकतेची होती, संघर्षाची होती. तर या संदर्भात आज तुम्हाला काहीतरी संदेश मिळत आहेत. सो ह्या व्हिडिओपर्यंत तुम्ही पोहोचलेले आहात तर नक्कीच काहीतरी तुमच्यासाठी मेसेज आहे. ओके, the चॅरियटचं कार्ड येथे दिसून येत आहे. तुम्ही सध्या ट्रॅव्हल करत आहात किंवा ट्रॅव्हल करण्याच्या तयारीत आहात किंवा ट्रॅव्हल करून आलेले आहात किंवा कुठेतरी जायचा तुमचा विचार आहे किंवा तुमच्या लाईफची ही जर्नी आहे आणि तुमच्या लाईफच्या जर्नीमध्ये अनेक चढउतार आलेले आहेत, अनेक असे घटना घडून गेलेल्या आहेत ज्यांचा कधीही तुम्ही विचार केला नव्हता. परंतु आपल्याला येथे माहिती आहे की आपलं जे काही जीवन आहे, स्पिरिच्युअल लोकांचं जे जीवन असतं, आध्यात्मिक लोकांचं जे जीवन असतं ते आपण नसतोच चालवत, ते डिवाइन चालवत असतं. तर येथे दिसून येत आहे तुमचा आत्मा तुमचा सारथी आहे. तुमच्या आत्म्यातील जो काही अंतरात्म्यातील जो परमात्मा आहे, परमेश्वर जो आहे, तो तुमचं जीवन चालवत आहे. मे बी सध्या तुमच्या जीवनामध्ये काही नकारात्मक सिच्युएशन आहे, काही निगेटिव्ह घटना घडत आहेत, काही असं तुम्हाला घरातूनच ट्रिगर मिळत आहे, घरातीलच लोक तुम्हाला काही ना काहीतरी सुचवत आहेत किंवा बोलवत आहेत किंवा तुमचं जे व्हॅल्यू आहे ते येथे कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न करत आहे. तर येथे लक्षात घ्या, जे काही घडत आहे ते डिवाइन मर्जीनुसार घडत आहे. जे काही घडलं आहे ते डिवाइन इंटरव्हर्शनच्या नुसारच येथे घडलेलं आपल्याला दिसून येत आहे. जे काही आता सिच्युएशन तुमच्या जीवनामध्ये येऊन गेली, मे बी हे 2-3 दिवसात आले असेल, 4-5 दिवसामध्ये येऊन गेली असेल, बट he घडणं गरजेचं होतं. Because येथे दिसून येत आहे कुणीच काही स्टेप घेत नव्हतं किंवा तुम्ही सुद्धा काही स्टेप घेण्यासाठी किंवा काही ॲक्शन घेण्यासाठी टाळत होतात. सो त्यामुळे काही इंटरव्हर्शन तुमच्या जीवनामध्ये डिवाइन इंटरव्हर्शन झालेलं आहे. सो येथे डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे. जे काही डिवाइन इंटरव्हर्शन तुमच्या जीवनामध्ये घडून गेलेलं आहे, it's necessary, ते होणं गरजेचं होतं. सो त्यामुळे हे जे काही सध्याचे बदल आहेत ते तुमच्या जीवनामध्ये घडलेले आहेत. मे बी तुमची एखाद्यांची असू शकते, काहींची ट्विन फ्लेम जर्नी आहे, तर त्या ट्विन फ्लेम जर्नीमध्ये आपल्याला माहिती आहे जे काही घडतं ते डिवाईनच्या प्लॅननुसार घडतं. सो जे काही घडलं आहे ज्यामुळे तुम्हाला वाईट वाटून घेण्याची गरज नाही आहे, कारण ते घडणं गरजेचं होतं. तुमच्या जीवनामध्ये हे प्रसंग येणं गरजेचं होतं, because तुमची जी काही जर्नी आहे ती डिवाईनच्या हातात आहे, तुमच्या हातात नाही आहे. सो हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवण्याची गरज येथे आहे. Oh my God, so many messages. तर नक्कीच आपल्याला येथे द जस्टिसचं कार्ड इंडिकेट करत आहे की परिस्थितीने तुम्हाला न्याय दिलेला आहे, डिवाईनने तुम्हाला न्याय दिले. ऑलरेडी तुम्ही सध्या जे काय आहे जस्टिसमध्येच आहात. तुम्हाला वाटत असेल जर निगेटिव्ह गोष्टी घडल्या, बट त्या निगेटिव्ह गोष्टी सुद्धा तुमच्या भल्यासाठीच घडलेल्या आहेत. नकारात्मक ऊर्जांनी सुद्धा प्रवेश तुमच्या जीवनामध्ये केला असेल तर तो तुम्हाला कुठेतरी एका योग्य दिशेकडे घेऊन जाण्यासाठीच घडलेला आहे. हे जस्टिसचं कार्ड अँड येथे दिसून येत आहे मंगळाची ऊर्जा आहे, मीन्स हनुमान बाबांची ऊर्जा आपल्याला येथे मिळाली आहे. So claim it this reading, it's a confirmation की हे जे काही संदेश आपल्याला आलेले आहेत ते हनुमानजींकडूनच मिळाले आहेत. ते तुमचे भाऊ आहेत, ते तुमचे वडिलांसारखे आहेत, त्यांना तुम्ही पूजता तर ते तुमचे रक्षण करत आहे, तुमच्यासाठी ते न्याय घेऊन येत आहे. परिस्थिती तुमच्या अकॉर्डिंग इथून पुढे होणार आहेत, त्या तुम्हाला स्वीकारायच्या आहेत. हे जे काही जस्टिस मिळालेलं आहे, तुम्हाला न्याय मिळालेला आहे, तो तुम्हाला स्वीकारायचा आहे. भलेही त्यासाठी तुम्हाला खूप जास्त ओढाताण करावी लागली, परंतु हा न्याय आहे तुमच्यासाठी, हनुमानजींनी दिलेला न्याय आहे. तुम्ही हनुमान चालीसा पठण केलेला आहे, तुम्ही बजरंग बाणचं पठण केलेलं आहे, तर नक्की आज भाऊबीज आहे. सो तुम्हाला तुमच्या पदरामध्ये त्यांनी न्याय दिलेला आहे, जस्टिस तुमच्यासाठी त्यांनी दिलेला आहे. So claim it this reading, it's a positive sign and red colour is also indicating Mangal. So नक्कीच तुम्हाला ही ऊर्जा तुमच्या जीवनामध्ये ग्रॅब करायची आहे. सो चुकू नका, क्लेम करा. I claim it म्हणून सुद्धा करू शकता, जय हनुमान बाबा किंवा जय बजरंगबली, जय हनुमान दादा, जय हनुमान बाबा म्हणून सुद्धा तुम्ही कमेंट करायची आहे. So let's see. तर येथे दिसून येत आहे की तुम्ही आतापर्यंत खूप जास्त चुकीच्या वेने काही गोष्टी केलेल्या आहे. मे बी कुणाचं तरी ऐकून, कुणाचे चुकीचे व्हिडिओ ऐकून किंवा काही चुकीच्या लोकांचं गायडन्स घेऊन तुम्ही काही गोष्टी केलेल्या आहेत. असू शकतो तुमचा थ्रोट चक्र ओपन आहे, तुमचा जो काही थ्रोट चक्र ओपन आहे, सो तुम्ही बोलण्यामध्ये खूप जास्त प्रवीण आहात, म्हणजे बोलू शकता तुम्ही, लोकांना तुमच्या भावना कळतात, तुम्ही जे काही बोलतात ते सत्य असतं, तुम्ही जे काही सांगता ते सत्य असतं, खोटं तुम्हाला बोलता येत नाही. परंतु त्यामुळे येथे काय होतं की आपण बोलून जातो, परंतु काही चुकीच्या गोष्टी सुद्धा, काही लोक चुकीचे असतात, ते आपल्या बोलण्याचा विपर्यास सुद्धा करतात. सो येथे तुम्हाला डिव्हाइन एनर्जीज गाईड करत आहे, जितकं होईल तितकं काही गोष्टी इतरांना शेअर करू नका, काही गोष्टी इतरांना सांगू नका, म्हणून तुम्हाला डिव्हाइन गाईड करत आहे. आणि चुकीचे जे काही व्हिडिओज असतात, चुकीचे जे काही गायडन्स असतात, तर ते तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला बिलकुल फॉलो करायचे नाही. एक वेळ तुम्ही काही व्हिडिओ बघू नका, एक वेळ तुम्ही स्वतःच्या घरामध्ये बसून मौन व्हा, तुमच्या अंतरात्म्यामध्ये तुम्ही जा, प्रकाशित व्हा. तुमचं जे काही अंतर्मन आहे त्यामध्ये जो काही तुमचा परमात्मा विसावलेला आहे तर तो तुम्हाला येथे नक्कीच चांगलेच काही ना काहीतरी गायडन्स देईल. तर इतरांचं ऐकण्यापेक्षा येथे तुम्हाला तुमच्या मनातील भगवंताचं ऐकायचं आहे, परमेश्वराचं ऐकायचं आहे. या बाबतीमध्ये तुम्हाला हनुमान बाबा येथे गाईड करत आहे. कारण की काय होतं, आपण इतरांचं ऐकून काही गोष्टी करायला जातो तर त्यांचा फलित जे आहे म्हणजे त्याचं जे फळ जे मिळतं ते चुकीच्या पद्धतीने आपल्या जीवनामध्ये येतं. सो तुम्हाला येथे हनुमानजी गाईड करत आहे की चुकीचं गायडन्स घेऊ नका. योग्य ठिकाणी जाऊन जेथे तुम्हाला ऑथेंटिक वाटतंय, प्रामाणिक वाटतंय, तर एकाच व्यक्तीचं कोणाचं तरी गायडन्स घ्या. जर तुम्हाला माझे व्हिडिओ प्रामाणिक वाटत असतील, मी प्रामाणिक वाटत असेल तर माझ्याकडून गायडन्स घ्या, परंतु कुणातरी एकाकडूनच तुम्हाला ते घ्यायचं आहे, विश्वास ठेवायचा आहे, ट्रस्ट ठेवायचा आहे आणि पुढे पुढे त्यावरती तुम्हाला मार्गक्रमण करायचं आहे. तुम्ही इकडं तिकडं इकडं तिकडं जाता त्यावेळेस मग डिवाईनही तुम्हाला मग इकडं तिकडंच भटकवतं. सो तुम्हाला येथे स्ट्रिक्टली गाईड करण्यात येत आहे की योग्य ठिकाणी जा आणि योग्य लोकांचा सल्ला घ्या, चुकीच्या बाउंड्री स्वतःभोवती आखू नका. तर तुम्ही जे काही वेटिंग पिरियडमध्ये आहात, मे बी असू शकतं कम्युनिकेशन, नो कम्युनिकेशन झोनमध्ये आहात तुमच्या पार्टनरसोबत, तर आता तुम्ही एवढं ट्रॅफिक जमा करून ठेवलं आहे तुमच्या पार्टनरसाठी, तर त्यांच्यापर्यंत तुमचा आवाज जातच नाही आहे, कारण की मध्ये खूप जास्त ट्रॅफिक जमा झालेलं आहे. सो तर तिकडं आवाज कसं जाईल मग तुमचा. सो जे काही ट्रॅफिक जमा झालेलं आहे, जे मनामध्ये आहे ते क्लिअर करायचं आहे. हळूहळू तुम्हाला हे सर्व ब्लॉकेजेस जे आहे ते क्लिअर करायचे आहे. वेटिंग पिरियड त्यानंतर संपणार आहे. या बाबतीमध्ये तुम्हाला डिवाइन एनर्जीज गाईड करत आहे. मे बी तुम्ही शिवशक्तीच्या जर्नीमध्ये आहात तर तुमचा आवाज तुमच्या शिवांपर्यंत पोहोचतच नाही, कारण की मध्ये खूप जास्त ऑब्स्टॅकल्स आहेत, मध्ये खूप जास्त ब्लॉकेजेस आहेत. तर शांत बसा, एका जागेवर बसा, सायलेंट व्हा, तुम्ही सायलेंट व्हा आणि then हळूहळू सगळे ब्लॉकेजेस हील करा. त्यानंतर तुमचा आवाज तुमच्या शिवांपर्यंत का नाही पोहोचणार, नक्की पोहोचेल, त्यांनाही कळेल आणि तेही तुमच्यापर्यंत येतील. सो हे जे काही 3D लाईफचं इल्युजन सध्या सुरू आहे, हे जे काही कम्युनिकेशन ब्लॉकेजेस आहेत तर ते दूर होतील. या बाबतीमध्ये हनुमानजी तुम्हाला येथे न्याय देत आहेत ना, तुम्हाला ते जस्टिस देत आहे. तुम्ही जे काही आतापर्यंत केलेलं आहे त्यामध्ये तुम्हाला न्याय मिळत आहे, जस्टिस येथे मिळत आहे. कम्युनिकेशन ब्लॉकेज सुद्धा दूर होताना आपल्याला दिसून येत आहे. पॉझिटिव्ह जेव्हा जेव्हा येईल तेव्हा तेव्हा नक्की तुम्हाला क्लेम करायचा आहे. Angels are protecting you. तर तुमच्या आजूबाजूला जे कोणी तुमचे हेल्पर्स आहेत, हेल्पफुल हँड्स आहेत, तुम्हाला मदत करणारे आहेत, तुम्हाला समजून घेणारे आहेत, तर समजून घ्या, त्यांच्या थ्रू एंजल्स तुम्हाला मदत करत आहे. एंजल्स तुमच्या आजूबाजूला सतत आहे. Angels are watching you. तर जसं तुम्ही शिवशक्ती जर्नीमध्ये तुम्हाला माहिती आहे की तुमचे partner always watching you because they are your half soul, आणि तुम्ही काय करता काय नाही करत ते त्यांना बरोबर समजतं. तसंच अँजल्सलाही तुमचं सगळं त्यांच्यापर्यंत पोहोचतं. सो नक्कीच तुमच्या ही जी काही सध्याचं जीवन आहे त्यावरती एंजल्सचं सुद्धा लक्ष आहे, because तुम्ही स्वतः एक अर्थ एंजल आहात आणि तुम्हाला तिथपर्यंत घेऊन जाण्याचा हा प्रवास आहे. सो नक्कीच हनुमानजी तुम्हाला गाईड करत आहे, एंजल्स आर प्रोटेक्टिंग you. तर नक्कीच येथे दिसून येत आहे धनाची जी काही चिंता तुम्हाला सतावलेली आहे, एवढ्यात काही दिवसामध्ये खूप जास्त पैसा आला आणि गेला, कळालाच नाही पैसा किती आला आणि किती गेला, खूप खर्च झालाय, काही तर बचत झालीच नाही, काही तर गोष्टी घेण्यात आल्याच नाही, जो काही पैसा होता तो एखाद्या आजारपणात निघून गेला किंवा एखाद्या चुकीच्या ठिकाणी खर्च झाला किंवा अचानकच अशी काही परिस्थिती उद्भवली की तुम्हाला तो पैसा खर्च करावा लागला. तर पुढील काही काळामध्ये तुमच्याकडे धन येत आहे. So claim it this reading, it's a positive sign. Bajrangbali तुम्हाला इथे धनाने सुद्धा समृद्ध करत आहे, समृद्धशाली जीवन तुमच्याकडे येत आहे. मे बी असू शकतो तुम्हाला कुणीतरी दुखावलेलं आहे, ट्रिगर केलेलं आहे, तर तुम्ही त्यामुळे दुखावले आहात. तुमच्या भावना ज्या आहेत ते येथे दुखावल्या गेल्या आहेत. तर येथे लक्षात घ्या, इथं जे काही आपल्या जीवनामध्ये घडत आहे किंवा कुणी जे तुम्हाला दूर करत आहे, जे तुम्हाला समजून घेत नाही, तर इथे तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे की काही मागू नका कोणाला, कोणालाही काहीही मागू नका. मला माहिती आहे की स्त्रीचं जीवन हे एवढं सोपं नाही आहे, because ज्यावेळेस तिचं लग्न होतं त्यावेळेस माहेरचा आधार तर तिचा संपूर्णच जातो. Because असं म्हटलं जातं आपल्या भारतामध्ये, विशेष करून महाराष्ट्रामध्ये असेल जास्त, की एकदा मुलीचं लग्न झालं म्हणजे तिचा माहेरच्यांशी काही देणं घेणं नसतं, म्हणजे आपलं माहेरच्यांशी काही देणं घेणं नाही आहे. आणि इकडं सासरीसुद्धा जे घर आहे ते त्यांचं आहे, जे काही आहे सगळं आहे ते त्यांचं आहे. सो आपण नेहमीच नाहीच गरके नाऊच गरके असं आपलं होऊन जातं. तर येथे सक्षम व्हा, स्वतःच्या हिमतीवरती पुढे जा. तुम्ही काही you are not powerless, तुमच्यामध्ये ती सर्व स्ट्रेंथ आहे, तुमच्यामध्ये ती सर्व क्षमता आहे ज्याकडे तुम्ही इग्नोर करत आहात. तुम्ही जितकं दुसऱ्यांवरती डिपेंडेंट राहण्याचा प्रयत्न करत आहात, तर सॉरी, राहू नका. तुम्हाला डिवाइन एनर्जीज गाईड करत आहे की तुम्हाला इथून पुढच्या कालावधीमध्ये स्वतःमध्ये जी काही स्ट्रेंथ आहे ती ओळखायची आहे, स्वतःतील क्षमतांना जे काय आहे ते उजागर करायचं आहे. कारण की तुमच्यामध्ये इनर स्ट्रेंथ आहे, ती पॉवर तुमच्यामध्ये आहे, फक्त तुम्हाला त्याला ओळखायचं आहे की तुमच्यामध्ये काय पॉवर आहे. सो आपण वुमेन्स आहोत, सो महिला आहोत, तर आपण आपली स्ट्रेंथ ओळखली पाहिजे. आपल्याला कुणावरतीही अवलंबून राहण्याची काहीही गरज नाही. आणि मी तुम्हाला हेही खरं सांगते, शेवटचं खरं सांगते मी तुम्हाला की ह्या जगामध्ये आपलं कुणीही नाही. मुलंही तुम्हाला वाटत असेल मुलं आपले होतील पुढे जाऊन, बट नो, हे विसरून जा की आपल्याला मुलं आपले आहेत, आपल्याला ते उद्या सांभाळतील, तर नाही, ते पण एक मिथ आहे, खोटं आहे ते. आपलं ह्या जगामध्ये आपणच आहोत आणि आपले भगवंत आहेत, या व्यतिरिक्त आपलं ह्या जगामध्ये कुणीही नाही. सो आपणही नेहमी स्वतःचा फायदा, आपला स्वतःचा सेल्फ लव्हमध्ये आपल्याला यायचं आहे. सगळंच दुसऱ्यांना देत बसायचं नाहीये. मे बी ते माहेरच्यांना असो, सासरच्यांना असो, मुलांसाठी असो, आपलं पण एक जीवन आहे, आपण पण ह्या जगामध्ये आलेलो आहोत. सो आपले पण एक व्हॅल्यू आहे, आपलं पण एक स्वतःचं अस्तित्व आहे. सो तुम्हाला ते ओळखायचं आहे. कुणावरही अवलंबून राहू नका. तुमच्यामध्ये ती सर्व स्ट्रेंथ आहे जे तुम्ही नवीन जग निर्माण करू शकता, तुम्ही एक अस्तित्व तुमचं निर्माण करू शकता. तर हनुमान बाबा तुम्हाला यामध्ये स्ट्रेंथ प्रदान करत आहे. ती पॉवर तुमच्यामध्ये इथून पुढे जनरेट होत आहे, इथून पुढच्या कालावधीमध्ये दिसून येईल. लोकांनाही तुम्ही दाखवाल की तुमच्यामध्ये काय पॉवर आहे आणि तुम्ही काय करू शकता आणि तुमच्यामध्ये ती स्ट्रेंथ कुठून आली आहे. ती तुमच्यामध्ये ती स्ट्रेंथ जी आलेली आहे ती भगवंताकडूनच आलेली आहे, परमेश्वरानेच ती तुम्हाला दिलेली आहे. सो तुम्हाला येथे बिलकुल चिंता करायची नाही आहे. तुम्हाला वाटत असेल आज आपल्याजवळ काही नाही आहे, आपल्याजवळ आपण एकदम झिरो आहोत, आपल्याजवळ काही नाही आहे, परंतु ह्या झिरोतूनच तुम्ही पुढे जाणार आहात. इथूनच तुमची प्रगती होईल, इथूनच तुमची उन्नती होताना दिसून येत आहे. सो क्लायमेट दिस रीडिंग, तुमच्यामध्ये पॉवर जनरेट होत आहे. तुमच्यातील पॉवर इथून पुढच्या कालावधीमध्ये तुम्हाला कळेल. हनुमंतरायाने तुम्हाला तुमच्या भावाने तुम्हाला काय गिफ्ट केलेलं आहे ते तुम्हाला कळेल. तुमच्यामध्ये एक वेगळी शक्ती, एक वेगळं सामर्थ्य इथून पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला दिसून येईल. सो क्लायमेट दिस रीडिंग आणि वेगाने काही गोष्टी तुमच्याकडे येत आहे. असू शकतं काही महिला ज्या आहेत, फिमेल एनर्जी असू शकतं, मेल एनर्जी सुद्धा येथे एकट्याने लढा देत आहे, परंतु त्यांच्या जीवनामध्ये येथे नक्कीच काही गोष्टी चांगल्या येत आहेत, काही पॉझिटिव्ह चेंजेस येत आहेत, वेगाने येत आहेत, मात्र हळूहळू नाही, वेगाने येत आहेत. तुम्ही एकटे जरी असाल परंतु तुम्ही एकटे सर्वांसाठी पुरेसे आहात. सो तुम्हाला घाबरण्याचं कारण नाही. आपलं कुणी नाही ह्या जगामध्ये म्हणून आपण घाबरायचं नाहीये. आपण उलट त्या भीतीवरती पाय ठेवून पुढे जायचं आहे. फिअरला तुम्हाला दूर घालवायचं आहे, भागवायचं आहे त्याला. अजिबात तुमच्याजवळ भीतीला येऊ द्यायचं नाही. असू शकतं तुम्हाला आता सध्या कुणाचाही हेल्प नाही आहे, कुणीही तुमच्या जवळ नाही आहे, असू शकतं तुमचं स्वतःचं घर नाही, स्वतःची तुमची जमीन नाही, स्वतःचं तुमचं काही नाही आहे, तुमचं वैवाहिक जीवनही पाहिजे तेवढं चांगलं नाही आहे आणि इकडे तुमच्या माहेरीसुद्धा तुम्हाला कोणाचा आधार नाही. बट येथे जे काही करतं ते परमेश्वरच करतं. एकदा जर परमेश्वराच्या मनात आलं तर क्षणात ते तुम्हाला करोडपती बनू शकतं, क्षणात ते तुम्हाला राजाचा रंक बनू शकतं, रंकाचा राजा बनू शकतो. तर येथे तुम्हाला फक्त तुमच्या परमेश्वरावरती, भगवंतावरती विश्वास ठेवायचा आहे, जेणेकरून जे काही तुमच्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टी घडतील इथून पुढच्या कालावधीमध्ये त्या तुमच्या परमेश्वर, ते तुम्हाला कुणी दुसरं देणार नाही, ते तुमचा अंतरात्म्यातील जो परमात्मा विसावलेला आहे तोच तुम्हाला देणार आहे. फक्त तुमच्यातील स्ट्रेंथ जी आहे ती तुम्हाला ओळखायची आहे. यासाठी हनुमान बाबा तुम्हाला येथे गाईड करत आहे. नक्कीच काहींच्या घरामध्ये वादविवाद, संघर्ष, भांडण तंटे सुरू आहेत, जमिनीवरून सुरू आहेत, घराघरात आहेत, भावकीमध्ये आहेत, भाऊ बहिणीमध्ये आहेत, पती पत्नीमध्ये आहेत. येथे नक्कीच काही ना काहीतरी वादविवाद, संघर्ष सुरू आहेत. तर ह्यातूनही तुम्हाला हनुमान बाबा बाहेर काढते. मी तुम्हाला म्हटलं ना की ही दिवाळी जी होती ती फक्त काही पॉझिटिव्ह गोष्टी घेऊन आलेली नव्हती, तर निगेटिव्ह ऊर्जांचा सुद्धा प्रभाव होता तुमच्या नात्यावरती, तुमच्या पतीवरती. मे बी काही ह्या 1-2 दिवसामध्ये जीव जाण्या इतपत सुद्धा काहींच्या घरामध्ये सिच्युएशन निर्माण झालेली आहे, प्राणघातक हल्ले झालेले आहेत. सो असे मला आलेले आहेत अनुभव. सो तुम्हालाही येथे डिवाइन गाईड करत आहे की असू शकतं काहींचे ब्लॅक विचार मीन्स नेगेटिव्ह ऊर्जा तुमच्यावरती आहे, तुमच्या घरावरती आहे, तुमच्या फॅमिलीवरती आहे, तुमच्या पर्सनवरती आहे. मे बी असू शकतो तुमच्या पर्सनच्याच आतमध्ये ही निगेटिव्ह ऊर्जा आहे, तुमच्या हजबंडच्याच किंवा वाईफच्याच आतमध्ये ही निगेटिव्ह ऊर्जा आहे जी तुम्हाला जाणवलेली आहे एवढ्या काही दिवसामध्ये आणि चुकीच्या मार्गाने त्या गोष्टी घडवल्या जात आहेत. सो तुम्हाला इथे गाईड करण्यात येत आहे, जे काही हनुमान बाबांची सेवा करत आहात त्याच सेवेनेच तुम्हाला वाचवलेलं आहे, तुमच्या घरातील व्यक्तीला वाचवलेलं आहे. सो ही जी काही सेवा आहे ती पुढे चालू ठेवायची आहे, हनुमान बाबांची सेवा चालू ठेवायची आहे, बजरंगबलीचा पाठ सुरू ठेवायचा आहे. सो त्यानंतर आत्ता जे काही संकट येऊन गेलं ते टळलंय कुणामुळं? त्यांच्यामुळंच टळलेलं आहे, जे तुम्ही पुण्यकर्म केलेलं आहे. मी जसं तुम्हाला मागेही सांगितलं होतं, हनुमान चालीसा पठण घरात झालंच पाहिजे, बजरंग बाण पठण झालंच पाहिजे, जेणेकरून निगेटिव्ह ऊर्जांचा जो काही प्रभाव असतो तो आपल्यापर्यंत येतो, परंतु तो तितक्या प्रमाणात आपल्यावरती प्रभाव टाकू शकत नाही. सो येथे जे काही डिवाइनचं कार्य आहे ते करत जा, पुढे जात जा, कुणाच्यासाठी नाही, कुणाच्या फायद्यासाठी नाही, कशासाठी नाही, तर आपल्या आध्यात्मिक प्रगतीसाठी आणि आपल्या आत्म्याच्या विकासासाठी हे सर्व कार्य पुढे करत करत जायचं आहे. यासाठी तुम्हाला हनुमान बाबा इथे प्रोटेक्ट करत आहेत, गाईड करत आहे. ह्या एनर्जीतून तुम्हाला तेच बाहेर काढत आहेत आणि त्यांनी काढलेलंही आहे, धोका टळलेला आहे. जो काही ह्या 2-3 दिवसापासून सुरू होता तो धोका तुमचा टळलेला आहे, म्हणजे दूर झालेला आहे. सो तुम्हाला नक्कीच येथे ही एनर्जी जी आहे ती क्लेम करायची आहे. पॉझिटिव्हिटी तुमच्याकडे येत आहे. भविष्याकडे बिलकुल निगेटिव्हली थिंकिंग करायची नाही, बिलकुल असा विचार करायचा नाही की भविष्यामध्ये आपल्याकडे चांगल्या गोष्टी नाही येणार, आपल्या जीवनामध्ये सगळं चुकीचं होईल. नाही, सकारात्मक ऊर्जेमध्ये राहा, आत्म्याच्या एनर्जीमध्ये या, सोलच्या एनर्जीमध्ये या. तुमच्या जीवनामध्ये भविष्य जे आहे ते तुमचं पॉझिटिव्ह दिसत आहे, निगेटिव्ह पाहूच नका त्याच्याकडे, कारण की जे काही घडणार आहे ते येणारच आहे. युनियन जे आहे तुमच्या पार्टनरसोबत ते होणारच आहे. जे काही पाहिजे ते तुम्हाला, घर पाहिजे, जॉब पाहिजे, करिअर पाहिजे, ते येणारच आहे. सो येणार आहे, त्याच्या स्वागतासाठी तयार राहा. परंतु कसं, तर हे जे काही इनर वर्क तुमचं करत आहात ते कंटिन्यू ठेवा, पुढे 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 ते घेऊन जा. नक्कीच तुमच्यासाठी खूप चांगल्या गोष्टी वाट पाहत आहे, तुमचे पर्सन वाट पाहत आहे, तुमचं एखादं नातं वाट पाहत आहे, तुमचं स्वप्न वाट पाहत आहे, तुमचं करिअर वाट पाहत आहे, तुमचं जॉब वाट पाहत आहे, तुमचा बिझनेसही तुमची वाट पाहत आहे. तर येथे निगेटिव्हली विचार करू नका. निगेटिव्ह विचार करत राहिला तर निगेटिव्हिटीला अट्रॅक्ट कराल. तर खेळ सगळा निगेटिव्ह ऊर्जांचा आहे. आपण हळूहळू विचार करत जातो आणि मग तशा गोष्टी आपल्या जीवनात घडत जातात. ह्या पॅटर्नमधून बाहेर या. कार्मिक तुमच्या जीवनामधून दूर निघून जात आहे. सो ज्या गोष्टी दूरच्या वाटत आहेत तुम्हाला त्या तुमच्या जवळ येत आहेत. तर तुम्हाला वाटत असेल हे स्वप्न माझं नाही पूर्ण होणार, का नाही पूर्ण होणार? तर कुठलंही स्वप्न असो ह्या जगामध्ये, नथिंग is impossible. So नक्कीच येथे दिसून येत आहे स्टारच्या ऊर्जेमध्ये ह्या कुलदेवी तुम्हाला प्रोटेक्ट करत आहे. येथे आपल्याला कुलदेवीची सुद्धा एनर्जी जाणवत आहे. तर तुम्हाला येथे हेही सांगते मी, तुम्ही जरी शिवांची सेवा करत आहात, हनुमान बाबांची करत आहात, श्रीकृष्णांची करत आहात, श्रीरामांची करत आहात, तर त्याचबरोबर तुम्हाला मातेला सुद्धा विसरायचं नाहीये. त्यांची सुद्धा तुम्ही भक्ती करत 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 पुढे जात जा, तुमच्या जीवनामध्ये चांगले बदल होतील. फॅमिली मॅटर सॉल्व्ह होईल. सो फॅमिलीच्या संदर्भात जे काही अडचणी होत्या त्या येथे दूर होताना दिसून येत आहे. सो I hope तुम्हाला ही रिडिंग रेझोनेट झालेली असेल. माता महालक्ष्मीची सुद्धा ऊर्जा आलेली आहे. माता महालक्ष्मीला सुद्धा आता आज नाही, माता महालक्ष्मीला सुद्धा जर शुक्रवारी तुम्हाला जमलं तर एक गुलाबाचं फूल घ्या, त्याला 3 लवंगा लावा. 3 लवंग असते की नाही घरातली, त्या 3 लवंगा लावा म्हणजे, आणि ते फूल जे आहे ते मातेला अर्पण करा. तुमच्या घरामध्ये जी काही बरकत आहे, जी काही धन आहे, ते समृद्धता तुमच्या जीवनामध्ये येईल. शुक्रवारी ही तुम्हाला गोष्ट नक्की करायची आहे. तर तुमच्या जीवनामध्ये ही पॉझिटिव्हिटी येईल, सकारात्मकता येईल, हेल्पिंग हँड तुमच्याकडे येत आहेत, पॉझिटिव्हिटी तुमच्याकडे येत आहे. सो पॉझिटिव्हिटी येत आहे, सकारात्मकता येत आहे, हेल्पिंग हँड्स तुम्हाला मिळत आहे, आधार तुम्हाला मिळत आहे. आणि तुम्हाला तसंही पाहिलं तरी आधाराची काही गरज नाही आहे, because you are very strong person, very strong personality. तर तुमच्या जीवनामध्ये नक्कीच पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता, डिव्हाइनचा मदतीचा हात तुम्हाला मिळत आहे, हनुमान बाबांचा तुम्हाला प्रोटेक्शन, संरक्षण तुम्हाला मिळत आहे. सो क्लायमेट दिस रिडिंग आजच्या दिवशी तुम्हाला भाऊबीज आहे. आज हनुमान बाबांना आपण भाऊ म्हणूनही पूजतो, तर त्यांनी तुम्हाला इथे संरक्षण दिलेलं आहे, प्रोटेक्शन दिलेलं आहे. नकारात्मक ऊर्जेपासून तुमचं त्यांनी नक्कीच तुमचा जो काही धोका होता तो टाळलेला आहे. सो घंटी वाजली, नक्कीच तुमच्या जीवनामध्ये ह्या ज्या काही गोष्टी आहेत निगेटिव्हले ज्या काही घडत होत्या त्या धोका तुमचा टळलेला आहे. So claim it this reading, it's a positive sign for you. Abundance येत आहे. कशामध्ये अबंडन्स येत आहे? तर तुमच्या लव्ह लाईफमध्ये, तुमच्या लव्ह लाईफमध्ये येथे पॉझिटिव्हिटी येत आहे, सकारात्मकता येत आहे. दोघांच्याही भावना म्युच्युअल आहेत, परंतु काही अडथळे आहेत, सो ते अडथळे येथे दूर होत आहे. I know तुम्हाला आज खूप जास्त डिस्टर्बन्स झाला असेल, परंतु तुमची विश जी आहे ती पूर्ण होत आहे. बस निगेटिव्ह थिंकिंगपासून दूर राहा, इच्छा तुमच्या पूर्ण होत आहे. हनुमान बाबा तुमच्या जीवनामध्ये ते सगळं घेऊन येत आहे जे तुम्हाला पाहिजे आहे. सो निगेटिव्ह विचार करायचा नाही, पॉझिटिव्ह विचार करायचा आहे. सो I hope ज्यांना ज्यांना रिडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. तसेच ज्यांना पर्सनल रिडिंग हवे आहे, काउन्सिलिंग हवे आहे, त्यांनी मला WhatsApp contact करा. पण आता एक दोन दिवस काय झालं, मी सुद्धा थोडी बाहेर आहे, तर थोडा उशीर होईल रिडिंग द्यायला, परंतु तुमच्या रिडिंग मी नक्की तुमच्यापर्यंत पाठवून देईल. सो ज्यांना ज्यांना पर्सनल रिडिंग हवे आहे, काउन्सिलिंग हवं आहे, त्यांनी मला नक्की WhatsAppवरती कॉन्टॅक्ट करायचं. So thank you so much इथपर्यंत व्हिडिओ पाहिलात. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. ज्यांना गरज असेल त्यांना शेअरही करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तिथं एक काहीतरी आता नवीन आलं आहे, हाईपचं बटन आहे, ते हाईपचं बटन पण तुम्हाला प्रेस करायचं आहे, जेणेकरून आपला व्हिडिओ जास्तीत जास्त पुढे ग्रो होईल. So thank you so much and happy Diwali again. Thank you.